भुदरगड तालुक्यातील कोनवडे परिसरात वीस ते पंचवीस गव्यांचा कळप दिसून आला. महाकाय अशा गव्यांचा कळप अचानक समोर आल्यानं ग्रामस्थांची चांगलीच तारांबळ उडाली. गव्यांचा कळप फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि भुदरगड तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं.
भुदरगड तालुका हा दुर्गम आणि डोंगराळ भाग आहे. गेल्या दोन महिन्यात अनेक ठिकाणच्या डोंगरांना आगी लागल्या किंवा लावल्या. त्यामुळं वन्य प्राणी अन्न पाण्याच्या शोधासाठी नागरी वस्तीकडे येऊ लागलेत. भुदरगड तालुक्यातील कोनवडे परिसरात वीस ते पंचवीस गव्यांचा कळप दिसून आलाय. पूर्ण वाढ झालेल्या गव्यांचा मुक्त संचार सुरू असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गव्यांचा कळप एखाद्या शेतात घुसतो आणि उभ्या पिकाचं मोठं नुकसान करतो. त्यामुळं शेतकरी हतबल बनलेत. यापूर्वी गव्यांच्या हल्ल्यात भुदरगड तालुक्यातील काही नागरिकांचा बळी गेलाय. त्यामुळं रात्री अपरात्री एकट्यानं बाहेर पडणंही मुश्किल झालंय. गव्यांचा हा कळप कूर कोनवडेपासून मडिलगे खुर्दच्या दिशेनं गेला आणि ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र काही ठिकाणी ग्रामस्थांनी गोंधळ घातल्यानं गवे सैरभैर होऊन धावत सुटतायत. त्यातून एखादी दुर्घटना घडू शकते. त्यामुळं गवे बिथरतील असं वर्तन किंवा हुल्लडबाजी ग्रामस्थांनी करू नये इतकीच अपेक्षा आहे.